कसे आहात सर्वजण? I hope एकदम मस्त असाल आणि स्वस्थ असाल, कारण आता सर्वांना उपास आहे. नवरात्रीचे नऊ दिवस सुरू झालेले आहे आणि सर्वांना उपास असतात. बरेच जण एक टाइम जेवण पण उपास करतात आणि बरेच जण निरंकार उपास करून पण उपास करत असतात. आणि इथं मी सकाळी उठलेली आहे, कारण आता आपली ड्युटी ही नवरात्राची सकाळीच उठावं लागते, कारण आपण अखंड दिवा लावलेला असतो, त्यासाठी लवकर उठावं लागते आणि थोडंसं उशिरा झोपावं लागते, कारण आपल्याला सेवा करणं ही खूप महत्त्वाची आहे आणि जरुरी आहे. ज्या घरात घट बसले त्यांना तर ही सेवा अत्यंत महत्त्वाची आणि जरुरी आहे. तर त्यासाठी मी इथं सर्वात पहिले लवकर उठली. माझ्या मुली पण उठल्या, कारण त्यांची आहे स्कूल. नवरात्रीच्या दिवशी ते स्कूलला गेले नव्हते, कारण मीच पाठवलं नव्हतं, कारण पूजा वगैरे करावं लागते, सर्व करावं लागते. त्यासाठी मी थोडंसं नाही का त्यांना घरीच ठेवलं होतं त्या दिवशी. तर आजचा आहे दुसरा दिवस घट म्हणजे नवरात्रीचा आज दुसरा दिवस आहे आणि सकाळी लवकर उठून सर्वांच्या आंघोळ्या वगैरे झालेल्या आहेत आणि ह्यांच्या पण आंघोळ्या सर्व झालेल्या आहेत, शाळेच्या तयाऱ्या पण झालेल्या आहेत. चला म्हटलं सर्व सोबत आहेत आणि लवकर आंघोळ्या वगैरे झालेल्या आहेत, तर आरती पण करून घेऊया. इथं राळ वगैरे थोडासा बाळला, अगरबत्त्या वगैरे लावल्यात आणि धूप वगैरे लावून आरती वगैरे केली, कारण ना सकाळी लवकर केली ना तर छान वाटते. आता माळ मा-, माळ मला संध्याकाळी टाकायची आहे, कारण एवढ्या सकाळी माळ नाही का मी टाकत नव्हते. आता खूपच म्हणजे स-, सकाळचे सात वाजले असेल या टायमाला, तर माळीचा काय मला बंदोबस्त लागला नाही. आज तुळशीची माळ आहे बरेच जण म्हणतात, पण चला संध्याकाळी टाकणार आहे, कारण सर संध्याकाळी सर्वजण आरतीला उपस्थित राहणार, म्हणून मी संध्याकाळीच माळ टाकणार आहे. फक्त आता दोन आरत्या करून घेणार आहे. त्यांच्या शाळेचे तयाऱ्या वगैरे सर्व झाल्यात, आरती वगैरे सर्व करून घेतली आणि कपूर वगैरे सर्व लावून घेतला. काही नाही का गोष्टीनं मुलींना पण सांगायला हव्यात, कारण त्यांना पण या गोष्टीचा उल्हास, अ, असतो आणि असायलाच पाहिजेत. आपण जर करू दिलं तर त्यांना खूप जास्त उल्हास येतो, जसं की रांगोळी काढणं, अ, आरती करणं, अ, स्वतःचे थोडेसे कामं करणं, ह्या सर्व गोष्टी आपण मुलींना शिकवल्यानं की ते त्यांच्या अंगात आपणे आपच हे गुण भरला जातो. तर मग मुली शाळेत गेल्याच्या नंतर जो गॅस वटा आहे ना, तुम्ही पाहू शकता खूप खराब झाला. आता हे खराब व्हायचं कारण म्हणजे ना आपण राळ वगैरे बाळतो, बरेच जण गौऱ्या, अ, हे करतात, गौऱ्यावर राळ बाळतात. माझ्याकडे गौऱ्या वगैरे नाही आहे, तर मी थोडेसे काड्या वगैरे आपले लाकडं असतात ना तेच गॅसवर ठेवते आणि त्याचाच राळ करते. आता त्याचा राळ केल्यामुळे ना गॅसवर खूप जास्त धुरडा होतो. एखाद्या वेळेस गॅसवरून तो लाकूड जो आहे ना तो खाली पडतो आणि त्याच्यानं जास्तच पांढरं म्हणजे राख वगैरे ती सांडते. तर तिथं खराब पण झालेला होता आणि ज्या दिवशी साफसफाई केली त्याच दिवशी गॅस इथं स्वच्छ केलेला होता. त्याच्यानंतर गॅस स्वच्छ केलाच नव्हता, कारण टाइमच मिळाला नव्हता.
तर आता इथे शाळेत वगैरे सर्व गेलेले आहेत मुली, माझी आरती वगैरे सर्व झालेली आहे. चला म्हटलं तोपर्यंत गॅस पुसून घेते आणि नंतर भांडे जे आहेत उरले सुरलेले ते सर्व घासून घेते. आणि हो, ज्यांना उपास वगैरे सहन होत नाही ना, म्हणजे जास्त म्हणजे फराळाचं बी खाल्लं जात नाही, एखाद्याला फराळाचं पचत नाही किंवा ते खात नाही. आता बऱ्याच जणांना बीपी असते, शुगर असते, त्यांना सकाळीच खायला लागते, पण ते साबुदाणा वगैरे खाल्ल्या जात नाही त्यांच्याच्यानं. तर त्यांनी असं म्हणजे फळं घेऊ शकतात, हे करू शकतात, दूध घ्यायचं, फळ घ्यायचं आणि मोसंबीचा ज्यूस घ्यायचा, कारण मोसंबीच्या ज्यूसमध्ये ना खूप जास्त ताकद असते. तर मोसंबीचा ज्यूस पण घ्यायचा, फळं खायचे, फ्रूट खायचे, नारळाचं पाणी पण घ्यायचं. ह्याच्यानं नाही का बराच फायदा होतो, कारण भगर साबुदाणा हे खाल्ल्यानं ना जास्त ॲसिडिटी होते, कोणाला सहन होत नाही. त्यासाठी ना असे फूड फ्रूट आणि फळं खाल्ले ना उपास करणाऱ्याला ना जास्त थकवा येत नाही आणि कमजोरी वाटत नाही यामुळे. आता घरातलं वातावरण आपण फ्रेश ठेवलं तर किती छान वाटते ना. गॅसवटा राहो, घर राहो, स्वच्छ ठेवलं तर किती छान वाटते, फ्रेश वाटते, मला पण वाटते. चला तर आता इथं डाळीचा कुकर वगैरे लावून घेतला मी ना. आज ऊन खूप तपलं, खूप काय खूप तपलं, म्हणजे आता बरेच कपडे कोणाचे राहिले असेल तर ते पण धुवू शकता, एवढं ऊन तपलं. आता माझ्या इथं म्हणजे कुकर लावला मी ना डाळीचा आणि थोडेसे हातपाय तोंड धुवून छान वेणी वगैरे घातली आणि थोडंसं फ्रेश वाटत आहे, कारण आता मला स्वयंपाक करायचा आहे, दुपारचा स्वयंपाक करायचा आहे मला. चला तर मग आता कणिक मळते, डाळीचा कुकर नेमकाच लावला, कणिक वगैरे मळते. आता इथं सर्व म्हणजे दुपारी जेवण खावण सर्वांचे झालेत, मुली पण शाळेतून आल्या. त्यानंतर मग तीन साडेतीन वाजता मग मी असं रिकामं काम करत बसली. इथं जी पहिल्या दिवशी जी रांगोळी होती ती सर्व अशी काढून घेतली कपड्याच्या साह्यानं, कारण धक्का नाही लागावा म्हणून मी हळूहळू काढून घेतली सर्व. आणि त्यानंतर ती जागा अशी स्वच्छ पुसून घेतली. रांगोळी होती, अगरबत्तीचा धुरडा वगैरे सर्व होता. तिथंच जर सर्व म्हणजे पुसलं नाही आपण, काही केलं नाही ना, तर चांगलं वाटत नाही, फ्रेश वाटत नाही. त्यासाठी थोडंसं असं पुसून कपड्याच्या साह्यानेच घ्यायचं आणि थोडासा हात मारून घ्यायचा त्या फरशीला. तर त्यानंतर मग इथं असा आता संध्याकाळची पण तयारीला लागली होती मी. इथं सर्व चादरी वगैरे सर्व काढून घेतल्या आणि त्यानंतर चटई वगैरे टाकली आणि ज्या चादरा वगैरे होत्या त्या पण अशा छान घड्या मारून घेतल्या आणि त्यानंतर स्वच्छ वगैरे घर झाडून घेतलं, फरशी वगैरे पुसून घेतली. आता संध्याकाळी ना आपण एकदम छान वातावरण ठेवलं ना घरात तर एकदम छान वाटते घरामध्ये. आता नवरात्र चालू आहे, नऊ दिवस जगदंबा माता आता जागृत आहे, त्यासाठी आपण घर नाही का नेहमी निर्मळ स्वच्छ ठेवलं तर छान राहते. आता हे घरातले कामं ना आपण रोजच करतो, म्हणजे आता नवरात्रच आहे म्हणून नाही तर आपण रोजच करतो, पण हे आता नवरात्र आहे तर संध्याकाळी संध्याकाळी असं छान करमणूक वातावरण करायसाठी हे सर्व करणं आवश्यक असते. संध्याकाळची झाडझूड, संध्याकाळी थोडंसं पोचा वगैरे मारून घ्यायचा आणि उंबरवठ्याला थोडंसं पुसून वगैरे घ्यायचं. त्याच्यानंतर त्याची पूजा करायची, संध्याकाळची रांगोळी वगैरे थोडीशी काढायची. आता हे करायच्या वेळेस ना आधी सर्वात आधी स्वयंपाक करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर हे सर्व कामं करून घ्यायचे. म्हणजे मग आपण पण मोकळं होतो. सर्व कामं झाल्यानंतर आपल्याला पण एकदम फ्रेश वाटते. रांगोळी वगैरे काढून झाली की आपल्याला पण एकदम फ्रेश वाटते. इथं आपल्याला आता नऊ दिवसाचे उपास पण असतात, त्यामुळे ना आपण असे जे कामं करत राहिल्यानंतर आपल्याला फ्रेश वाटतं. आणि माता राणीचं आपण जेव्हा करत असलो ना तेव्हा आपल्या आपल्यामध्येच एक पॉझिटिव्हिटी येते आणि आपल्याला करण्याचा उत्साह येतो. म्हणजे आपल्याला थकवा येत नाही, उपास जरी असला तरी थकवा येत नाही. म्हणजे आपणे आपच आपल्या शरीरामध्ये ती एनर्जी निर्माण होते. म्हणजे तुम्ही करा, मी ताकद देते अशी जगदंबा माता म्हणते आणि आपल्याला करायला प्रोत्साहन करते. तर ही जी शक्ती आहे ना ती आपल्यामध्ये स्वतःच येते करायसाठी, जे की आपण करतो माता राणीचं. आणि नऊ दिवस जागरण असते ना तर एकदम घरात नाही का, घरात राहो बाहेर राहो, एकदम असं दणदण वातावरण असते आणि खूप छान वाटते. त्यानंतर ना मी इथं संध्याकाळी रांगोळी वगैरे सर्व काढून झाल्याच्यानंतर ना साडी वगैरे चेंज केली, हातपाय वगैरे धुवून साडी वगैरे चेंज केली. त्याच्यानंतर ना देवाला, तुळजाभवानीच्या आईला, कळसाला, ह्याला त्याला ना हळद कुंकू वगैरे सर्वांना लावून घेतलं आणि त्यानंतर रांगोळी वगैरे सर्वीकडे काढून घेतली. कारण ना घरात ना आपण अंगण वगैरे झाडल्याच्या नंतर, फरशी वगैरे पुसल्याच्या नंतर जे वातावरण बनते ना एकदम असं करमणूक असते ते वातावरण. ते वातावरण आपल्याच हातात असते बनवायचं, ते आपण बनवतो आणि हर गृहिणी बनवतच असते. मी असं नाही म्हणत की कोणी बनवत नाही, बनवतच असते, हे आपल्याच हातात असते. आणि खास करून नवरात्रीमध्ये जागृत असतो आपण सर्वे आणि जागं राहावं लागते बराच वेळ आणि देवाची सेवा पण आपण करतो. त्यासाठी आपलं मन त्यातच रमून जाते एकदम. आपल्याला असं वाटत नाही की आपण काम करत आहोत की काय, थकल्यावानी पण आपल्याला असं वाटत नाही. आपल्याला ती एनर्जी आपने आपच भेटते. तर आता अंगणात वगैरे सर्व रांगोळी वगैरे काढून घेतली मी ना. आता देवापाशी पण रांगोळी काढून घेतली, कारण कालची रांगोळी होती त्याच्यावर धूप पडते, जे आपण राळ बाळतो ते पडते. त्याच्यानंतर अगरबत्तीचा धूप, अगरबत्तीचा जो धुरडा पडतो ना तो सर्व तिथं असं पांढरं पांढरं होते. त्यासाठी स्वच्छ झाडून पुसून प चक करून घेतल्यानंतर आपल्याला पण प्रसन्न वाटते. आणि माता राणीचा जो आपण घट मांडला ना तिथं पण एकदम प्रसन्न वातावरण वाटल्यावानी वाटते. आणि रांगोळी वगैरे काढल्यानं अशी भरून दिसते तो घट. आणि दुसरं म्हणजे रांगोळी समजा काढली तर नकारात्मक ऊर्जा रांगोळीनं पण जाते. आता हे असं म्हणलेलं आहे की रांगोळी जेव्हा काढतो आपण दारामध्ये तेव्हा ती नकारात्मक ऊर्जानं ती रांगोळी शोषून घेते. जसे की काही आपल्या इथं पीडा वगैरे यायची असली तर तुळशी माता आपल्या अंगावर ओढून घेते. तशाच प्रकारे रांगोळीचं पण आहे. रांगोळी वगैरे दारात काढली तर नेगेटिव्हिटी सगळी रांगोळीमध्ये जाते आणि ती दुसऱ्या दिवशी झाडल्या जाते, त्याच्यासोबत ती नेगेटिव्हिटी बाहेर जाते. त्यासाठी रांगोळी काढणं जरुरी आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी बाहेर मस्त छान असं वातावरण बनवलं, रांगोळी वगैरे काढली. घर कसं बी असो आपलं पण स्वच्छ ठेवणं आणि त्याला छान ठेवणं हे आपल्याच हातात असते, हो की नाही? खरं आहे की नाही? कमेंटमध्ये नक्की सांगा मला.
रांगोळी वगैरे अशी सर्व काढली, दारात पण काढली, हळदी कुंकू लावलं उंबरवठ्याला. आणि त्याच्यानंतर ना आता अंधार होतेच थोड्या वेळानं, त्याच्यानंतर मी माळ पण टाकणार आहे आणि आरती वगैरे करून घेणार आहे. कारण माझा स्वयंपाक वगैरे इथं सर्व झालेला आहे, फक्त आरती राहिलेली आहे. थोडासा अंधार झाला ना तर आरती पण होऊन जाईल. आणि मी उंबरवट्याला हळदीचं लेपन करत नाही, कारण माझ्या इथे लहान मुलगा आहे आणि तो उंबरवट्यावर पाय ठेवतोच, तर त्यासाठी मी इथं हळदीचं लेपन करत नाही, फक्त हळदी कुंकू लावून उंबरवट्याची पूजा करत असते. कारण आपण काही जर करत असलं तर त्याचे नियम पाळणं पण खूप जरुरी आहे. त्यासाठी मी उंबरवट्याला हळदीचं लेपन करत नाही, फक्त हळद कुंकू आजूबाजूला लावते आणि अगरबत्ती वगैरे लावून पूजा करत असते. चला तर मग आता आरती वगैरे करते आणि मग भेटते तुम्हाला. आता बरेच जण म्हणे आज तुळशीची माळ आहे, तर मग मी बी तुळशीचीच माळ इथं तयार केलेली आहे. कारण आता माळ कशी कोणची बी चालते, जसं आपण जसं आपलं ॲडजस्ट होईल तशीच माळ चालते. असं नाही की पुरे नीत रीतिरिवाज नियम सर्वे करावं असं काही नाही, जे आपल्याजवळ उपलब्ध आहे तेच घ्यायचं. आता माझ्याजवळ इथं तुळसच होती संध्याकाळची, म्हणून मग मी तुळसाचेच असे पानं तोडले आणि त्याची माळ बनवली, त्यानंतर अशी करून ठेवून दिली. आता थोड्या वेळाच्या नंतर अंधार वगैरे पडला होता, तर त्यानंतर मग माळ पण चढून घेतली, कारण आता आरतीचाच टाईम झाला होता. आता काल मी संध्याकाळी माळ चढवली होती ही नागेलीच्या पानाची, त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी पण मी संध्याकाळीच माळ चढवली. आणि त्यानंतर मग इथं ना पाणी वगैरे धान्याला टाकून घेतलं. तुम्ही सकाळी टाकू शकता, संध्याकाळी टाकू शकता, जसं होईल तसं टाकू शकता. पाणी सुकलं आपल्याला वाटलं की टाकून द्यायचं पाणी. त्यानंतर पाणी वगैरे टाकलं इथं आणि लागले मी इथं संध्याकाळच्या आरतीच्या तयारीला. तर आता आरती वगैरे करून घेईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही काय काय करतात, तुम्हाला येते का एनर्जी नवरात्रामध्ये, उपास असला तरी हे कमेंट करून मला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.